नमस्कार मंडळी, छावा हा चित्रपट मी थिएटरला बघितला नाही आहे, कारण त्यांचा जो छळ झालेला तो पाहण्याची माझ्यात तर काही हिंमत नव्हती. कसा तरी करून आज मी तो मूवी बघायचं ठरवलं. तो मूवी बघितला, पण त्यातला जो शेवट आहे तो तर मी अजूनपर्यंत नाही बघू शकलो. कारण का, एकतर जे आपल्यातलेच म्हणजे महाराजांचेच सगळे सोयरे त्यांनी गद्दारी केली, त्यानंतर जो महाराजांचा हावभाव होता ते बघून तर म्हणजे त्यावेळी ज्यांना काय वाटलं असेल हे आपण इमॅजिन पण करू शकत नाही, त्याची कल्पना पण नाही करू शकत. ते कधी आपल्याला समजेल ज्यावेळेला आपला कोणतरी जवळचा माणूस ज्याच्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवला आहे आणि तो आपल्याला असा धोका देईल त्याला समजेल. पण ही तर आपल्यासाठी एकदम छोटी गोष्ट, परंतु होते कसं, महाराज स्वराज्यासाठी सगळं करत होते, स्वतःसाठी काहीच नाही. आणि अशा वेळेला असं करणं सगळ्यात चुकीची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो शेवटचा एक सीन मी बघितला, त्यात पूर्ण तर नाही बघू शकलो, पण त्यात महाराजांचे जे नखे काढलेले आणि त्यानंतर मीठ जे जखमा आहे त्याच्यावर मीठ चोळलेलं, तो सीन बघितला, बस तिथंच मी पिक्चर बंद केला. म्हणजे मला तर ते सहन झालं नाही, कारण मी तर सहन करू शकत नाही. विचार करा त्यावेळेला आपल्या राजांनी कसं ते सहन केलं असेल. म्हणजे आपण फक्त विचारच करू शकतो, बाकी ह्याच्या पलीकडे आपण काही करू शकत नाही. आपल्याला जर एखादी जखम झाली त्याच्यावर कधी आपण एकदा मीठ टाकून बघा, किती वेदना होतात, किती त्रास होतो ते बघा. आणि महाराजांच्या तर पूर्ण शरीरावर जिथं जिथं जखमा आहेत म्हणजे काहीच राहिलंच नव्हतं, आणि त्याच्यावरती यांनी असं केलेलं मीठ वगैरे लावून म्हणजे भरपूर अत्याचार केलेत. त्या मूवीमध्ये, त्या पिक्चरमध्ये एवढं काय दाखवलेलंच नाही आहे असं मला तर वाटतंय. कारण राजांचं आपल्या जे आहे 40 दिवस जे हाल केलेलं ते म्हणजे मला तर नाही बघवत आणि ते इमॅजिन पण मी करू शकत नाही. बस एवढंच. डोळ्यात पाणी आलेलं ज्यावेळेला तो सीन बघितला, सगळ्यात जास्त वाईट वाटलं ज्यावेळेला ते त्यांना समजते की जे आपले जवळचेच आहेत, त्यांचं नाव नाही घेत मी आत्ता, पण त्यांनीच आपल्या पाठीत खंजीर खुपसला आहे, स्वराज्याच्या छातीत खंजीर खुपसला आहे. हे कळाल्यावर त्यांचं जे रिॲक्शन होतं, म्हणजे इथं विकी कौशल यांनी उत्तमरित्या दाखवलं, परंतु जे रिअलमध्ये असेल त्यावेळेला त्यांना काय वाटलं असेल याची कल्पना आपण नाही करू शकत. फक्त एवढंच की महाराजांनी आपल्यासाठी जे केलं, आपल्या धर्मासाठी जे केलं, ते फक्त लक्षात राहिलं पाहिजे आपल्या, त्या पद्धतीनं आपण वागलं पाहिजे, त्यांचा आदर्श घेऊनच वागलं पाहिजे बस. बाकी याच्या पलीकडे काहीच सांगणं नाही आहे. आणि जे कोणी असतील आपल्या जवळचे असू द्या किंवा लांबचे असू द्या, ज्यांचा पण आपल्यावर विश्वास आहे त्यांच्याशी कधीही कधीही काही जरी झालं तरी विश्वासघात हा करू नका. समज, हे माझं तर मत आहे आणि माझं तसं आहे, मी तसं करतो. आणि मला असं वाटतं की आपण महाराजांचे वंशज आहे, त्या पद्धतीने आपण तसंच वागलं पाहिजे. कोणाशीही कोणत्याही पद्धतीने विश्वासघात नाही करायचा असं मला तर वाटतं. मी कोणता जास्त मोठा असा विचारवंत किंवा मोठा माणूस नाही, पण जेवढं मला वाटतंय तेवढं मी सांगितलं तुम्हाला. ठीक.